आपण आपल्या चॅनलवरती अनेक उपवासाचे पदार्थ पाहिलेले आहे आणि आज मी घेऊन आलेली आहे उपवासाची इडली. खूप अशी स्पंजी ही तयार झालेली आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये मी ही इडली बनवलेली आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण उपवासाची इडली घरच्या घरी कशी बनवायची तेही अगदी सोप्या पद्धतीने ते पाहूया. तर बघा, 2 तास आधी भगर मी भिजत घातलेली होती. इथे मी एक पाव भगर घेतलेली आहे आणि ती छान अशी भिजवून घातलेली आहे आणि बघा छान अशी भिजलेली सुद्धा आहे. उपवासाची इडली करण्यासाठी आपल्याला भगर ही छान अशी भिजलेली हवी आहे. तर इथे बघू शकता मी भगर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तसेच मी इथे थोडासा असा साबुदाणासुद्धा भिजत घातलेला होता आणि तो साबुदाणासुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अंदाजे जर विचाराल तर मी 3 चम्मच असा साबुदाणा भिजत घातलेला होता. आता तो साबुदाणासुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तसंच वाटीभर दही आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बघा, याच्यामध्ये आपल्याला बिलकुलच पाणी घालायचं नाही, तसंच आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण दही वापरलेला आहे आणि भगरसुद्धा भिजत घातलेली होती, त्या कारणाने याच्यामध्ये आधीच पाणी आहे म्हणून आपण पाणी घातलेलं नाही. तर इथे बघू शकता अशा प्रकारचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता एक पसरट भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. बॅटर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ते मीठ. खूप छान आणि चवीला चविष्ट अशी ही इडली बनवून तयार होते. तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा बनवा. तर अशा प्रकारे मीठ घातल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने याला अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे एक इनोचं पॉकेट घ्यायचं आहे आणि त्याच्यामधला अर्धा इनो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा, इथे आपल्याला पूर्ण पॉकेट इनो टाकायचा नाही, तर अर्धा पॉकेटच इनो इथे टाकायचा आहे, कारण की आपण पावभर भगरीच्याच इडली इथे बनवणार आहोत म्हणून अर्धा पॉकेट इनो इथे व्यवस्थित होता. आता अशा प्रकारे इनो टाकल्यानंतर आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे किंवा ढवळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला इडलीच्या जे पात्र असते त्याच्या अशा प्लेट आपल्याला घेऊन घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला इडली पात्रामध्ये याला अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. इडली पात्रामध्ये इडल्या शिजेपर्यंत आपण इकडे एक चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला गरम होऊ द्यायची आहे आणि कढई गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे घातल्यानंतर आता आपल्याला याला छान असं परतवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी या इडल्यांसोबत खूप अशी चवीला चविष्ट लागते, म्हणून शेंगदाण्याची चटणीसुद्धा या इडल्यांसोबत तुम्ही नक्की बनवा. अशा प्रकारे भाजून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे 2 लाल मिरच्या आणि लाल मिरच्या घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे जिरे. थोडे जिरे, थोडी लाल मिरची व शेंगदाणे किंवा असेल तर कढीपत्तासुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. आता हे सगळं साहित्य थोडं तेल घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल घालून भाजून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरला याला छान असं फिरून घ्यायचं आहे आणि याची छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार होते. उपवासाच्या दिवशी आपण ज्याप्रमाणे चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा आपण छान छान असे उपवासाचे पदार्थ बनवतो, तेव्हाच आपल्याला गोडही काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून आपण रताळाचा छान असा शिरासुद्धा या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओसुद्धा जाऊन पहा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्कीच देणार, तर नक्की ट्राय करा. छान असा रताळाचा शिरा आहे आणि रताळा आपण तसे न खाता त्याचा शिरा बनवून जर खाल्ला ना तर खूप अशी त्याची चव वाढते, नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता आपली छान अशी चटणी बनवून तयार आहे. आता एका भांड्यामध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. आता ज्याप्रमाणे आपण ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे त्याप्रमाणेच आपण दह्याची सुद्धा चटणी बनवून घेऊया, कारण इडली आहे आणि इडलीसोबत थोडीशी पातळ अशी चटणी जर असेल ना तर खूपच मस्त वाटते. तर म्हणून आपण इथे दह्याची चटणीसुद्धा बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे मी एका भांड्यामध्ये दही घेऊन घेतलेलं आहे. वाटी दीड वाटी असं दही आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे दही कमी जास्त करू शकता. आता आपण जी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे त्याच्यातलेच 2 चम्मच शेंगदाण्याचा जो चटणी आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया. याला अशा प्रकारे मिक्स करून घेऊया आणि एक तडका छान असा याच्यावर करून घेऊया. आता तडका करण्यासाठी बघा इथे मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. असल्यास कढीपत्ता घाला, आज माझ्याजवळ कढीपत्ता नव्हता म्हणून मी याच्यामध्ये कढीपत्ता वापरत नाही आहे. आणि थोडं लाल तिखट घाला, कारण की जोपर्यंत चटणीला कलर येत नाही तोपर्यंत ती चटणी चटणी वाटत नाही, म्हणून आपण इथे थोडंसं लाल तिखट घालून घेऊया. आणि आता याच्यावर ही जी आपला तडका आहे ते काढून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. इथे बघा आज मस्त अशा 2 चटण्यासुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. खूप चवीला चविष्ट अशा ह्या चटण्या बनवून तयार होतात. तर इथे उपवासाच्या दिवशी अनेक पदार्थ आपण बनवत असतो आणि त्या पदार्थासोबत तोंडी लावायला आपल्याला चटणी ही हवीच असते आणि म्हणूनच ह्या चटण्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तुम्ही चटण्यासुद्धा नक्की करून पहा. आता एकीकडे आपल्या चटण्यासुद्धा तयार आहे, तसंच आपले जे इडल्या आहे त्यासुद्धा शिजून तयार आहे. आता बघा मी अशा प्रकारे ह्या इडल्या काढून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती अशा टम्म फुगलेल्या आहे. म्हणजेच आपल्या इडल्या इथे छान अशा झालेल्या आहे, मस्त होतात बघा. आता ह्या इडल्यासुद्धा आपण काढून घेऊया. उपवासाच्या इडल्या तुम्ही याच्या आधी केल्या का मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही केल्या आहे तर त्या फक्त मी जशा दाखवल्या तशा केल्या आहे का किंवा त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आणखी कोणतं साहित्य वापरलं ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे पूर्णतः इडल्या मी काढून घेतलेल्या आहे. आता एक प्लेट घेऊया, त्या प्लेटमध्ये ह्या साऱ्या इडल्या आपण टाकून घेऊया. त्याबरोबर मस्त अशा चटण्यासुद्धा घेऊन घेऊया. उपवासाची ही इडली जी आहे ती खूप चवीला चविष्ट लागते, घरी नक्की ट्राय करा. या शिवरात्रीला अशा प्रकारच्या उपवासाच्या इडल्या तुम्ही नक्की बनवा. तर इथे बघू शकता आपल्या मस्त अशा इडल्या तयार आहे आणि त्याच्याबरोबर 2 चटण्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार. धन्यवाद.